नमस्कार. इरावती रमाला धमकावत असते. ती रमाला म्हणत असते, रमा जास्त शहाणपणा करू नकोस. रमा, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तुझ्या नवऱ्यासोबत राहण्याचा अधिकार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, का नाही? मला माझ्या नवऱ्यासोबत राहण्याचा अधिकार आहे आणि तुम्ही तो अधिकार असा हिरावून नाही घेऊ शकत. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती म्हणते, लायकीत राहायचा, जास्त शहाणपणा करायचा नाही, उगाचच पुढे पुढे करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या घरात येऊ देणार नाही, नाहीतर तुझं हे घर कायमचं उद्ध्वस्त करेन. या मुकादम कुटुंबाला मी रस्त्यावर आणेन. तेव्हा मात्र रमा बोलते, तुम्ही काय बोलताय ना ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय? मान्य आहे तुमचं मुकादम कुटुंबावरती राग आहे, पण तुम्ही एका एका माणसाच्या चुकीची शिक्षा मात्र सर्व कुटुंबाला देताय असं नाही का वाटत? जरा इरावती आत्या विचार करा, मी आणि अक्षयने तुमचं काय वाईट केलंय की तुम्ही आम्हाला दोघांना वेठीस धरलंय? अक्षयला जेव्हा हे समजेल ना की तुम्ही असं वागताय तेव्हा मात्र तुमचं काही खरं नाही. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, चल निघ, निघ इथून. त्याच वेळेला माही तिथे आलेली असते आणि माही रमाचा हात जोरात पिरगळत तिच्या थोबाडी द्यायला जाते. त्याच वेळेला मात्र रमा उलट्या हाताची सणसणीत कानाखाली माहीच्या देते आणि माहीला जोरात ढकलते. तेव्हा मात्र माही मोठ्याने ओरडते, तुला अक्कल तरी आहे का? कशी वागतेस तू माझ्याशी? तेव्हा लगेच रमा माहीला बोलते, पोटाला उशी लावून तू फिरतेस, नाटकं तू करतेस, तुला अक्कल पाहिजे, मी खरोखर प्रेग्नेंट आहे, तू माझ्याशी कसं वागतेस ते. तू माझा हात का पिरगळलास? आणि एक गोष्ट लक्षात ठेव माही, मी अन्याय कधीच सहन करत नाही. प्रत्येक वेळेला अन्यायाला चोख उत्तर द्यायचं असं माझ्या नवऱ्याने सांगितलेलं आहे. अन्यायाला सहन करणं म्हणजे एक प्रकारे आपण तो गुन्हाच करतो. तेव्हा मात्र माही बोलते, रमा उगाच शहाणपणा करू नकोस हा, अक्षयच्या जवळजवळ यायचा प्रयत्न करू नकोस. त्यावेळेला लगेच रमा बोलते, एक गोष्ट तू विसरतेस का माही? अक्षय माझा नवरा आहे, तुझा नाही. त्यामुळे त्याच्यासोबत राहण्याचा, त्याच्यासोबत बोलण्याचा अधिकार जर का कोणाला असेल तर तो फक्त आणि फक्त या रमाला, बाकी कोणालाही नाही. हे ऐकून मात्र माहीची बोलतीच बंद झालेली असते. माही चांगलीच घाबरलेली असते. माहीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे स्टॉप करा, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मला कोणाचंही काहीच ऐकायचं नाही. मला कळून चुकलंय की तुम्ही सगळेजण मुद्दामून माझ्या बाबतीत असं वागताय. तेव्हा मात्र अक्षय खूपच मोठ्याने ओरडतो, काय चाललंय?
काय चाललंय काय इथे? तेव्हा मात्र लगेच रमा तिथून निघून जाते. त्याच वेळेला अक्षय बाहेर येतो आणि तो बोलतो, रमा अगं तू इथे काय करतेस, तुला झोपायचं नाही आहे का? त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो ना, झोपायचं आहे तर मला, चला आपण शांतपणे झोपूया. तेव्हा मग अक्षय रमाला बोलतो, रमा एक गोष्ट सांगू का तुला, तू या इरावती आत्यापासून जरा लांब राहा, कारण हिचा स्वभाव मला जरासुद्धा पटत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय येता जाता माझ्यापासून तुझ्या बायकोला लांब राहायला सांगतोस, अरे पण जरा विचार करून बोलत जा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला तर तुझ्याशी काहीच बोलायचं नाही, मुळात तू काय वागतेस हे तुझं तुलाच कळत नाही, आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच अक्षय रमाचा म्हणजेच माहीचा हात धरतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर इकडे रमा गेस्ट हाऊसमध्ये आलेली असते. त्याच वेळेला तिथे ती शांतपणे बसलेली असताना अचानक आपल्याला रात्रीच्या वेळी सगळ्यांची नजर चुकवून तिथे अक्षय आलेला दिसतो. तेव्हा मात्र रमा अक्षयला बोलते, तुम्ही इथे काय करताय? तुम्ही इथे आलात हे जर का कुणाला कळलं, याची भनकसुद्धा लागली तर सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरेल. अक्षय प्लीज जा इथून तुम्ही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, प्लीज पुरे करा आता. खरं सांगायचं तर रमा या गोष्टीचा मला त्रास व्हायला लागलाय. रमा अगं जरा तरी विचार करायला पाहिजे होतास तू. रमा अगं तू अशी कशी काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय आपला मास्टर प्लॅन ठरलाय, तुम्हाला माहिती आहे ना? जर का त्या मास्टर प्लॅनमध्ये तुम्हाला काही खोळंबा करायचा असेल तर तुम्ही करा, मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर तुम्ही काय वागताय तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या सोबत आहे आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित पार पाडू. रमा तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पुरे अक्षय, तुम्ही कशाला एवढा वेळ घालवताय? मला माहिती आहे ना, मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होणार याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पण रमा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू स्वतःवरचा विश्वास डगमगू देऊ नकोस. मी तुझ्या सोबत आहे रमा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आपल्याला लवकरात लवकर त्या माहीला मुकादमांच्या घराबाहेर काढायचं आहे. जोपर्यंत मी त्या माहीला मुकादमांच्या घराबाहेर काढत नाही तोपर्यंत मी काही केल्यास शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र खूपच राग माहीला इकडे आलेला असतो आणि माही स्वतःशीच म्हणत असते, मला तर कळतच नाही आहे काय चालू आहे ते. त्यावेळेला सीमा माहीच्या रूममध्ये येते आणि माहीला बोलते, काय झालं? त्यावेळेला लगेच माही बोलते, बघा ना आई, हा अक्षय कुठे गेलाय कळतच नाही. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अगं अक्षयला मी माझ्या बेडरूममध्ये झोपायला पाठवलंय, म्हणजे तो माझ्या बेडरूममध्ये नाही झोपणार आहे, बाहेरच झोपणार आहे, पण इथे तुझ्या कडेला त्यांनी मला झोपायला सांगितलंय. तेव्हा लगेच माही बोलते, पण का, काय गरज आहे? नाही, मला तेच सोबत पाहिजेत प्लीज. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा सीमा बोलते, तू शांतपणे झोप माही, तू कशाला एवढे नाटकं करतेस ग, आणि तसंही तुला माझ्या कडेला झोपायला भेटतंय याचा आनंद नाही का? तेव्हा लगेच माही बोलते, तसं नाही आई, पण आता मला माझ्या नवऱ्याची गरज आहे, प्लीज समजून घ्या ना. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, प्लीज शांतपणे झोप. तेवढ्यात मात्र अक्षय तिथे आलेला असतो आणि म्हणतो, आई अगं मी कसा काय तिच्याशिवाय बाहेर झोपू शकतो? आई प्लीज, मला माझ्या रमाजवळच झोपायचं आहे, प्लीज I please. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सीमा बोलते, बरं ठीक आहे. आणि सीमा जात असताना स्वतःशीच बोलते, नशीब अरे अक्षय, मी इथे वेळेवर आले म्हणून, नाहीतर ही मुलगी तर गेस्ट हाऊसपर्यंत पोचली असती आणि सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरवलं असतं. त्यावेळेला लगेच अक्षयसुद्धा स्वतःशीच म्हणतो, thank you I, thank you. खरं सांगायचं तर मला खूपच आनंद झालाय आई, खूप भारी वाटतंय मला. तेव्हा मात्र अक्षय आणि सीमा एकमेकांकडे बघत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अक्षय, सीमा आणि रमाचा प्लॅन यशस्वी तर होईल, पण या माहीसारख्या मुलीला पोलिसांच्याच ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.